जय हिंद मित्रांनो, या स्टडी चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण आज थोर विचारवंत समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर बघूया. गोपाळ गणेश आगरकर, जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन, जन्म ठिकाण टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा. प्राथमिक शिक्षण कराड येथे झाले. अठराशे अठ्ठ्याहत्तरला बी एची पदवी डेक्कन महाविद्यालयातून त्यांनी घेतली. जिवंतपणे स्वतःची प्रेतयात्रा पाहणारी पहिली व्यक्ती. एक जानेवारी अठराशे ऐंशी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना झाली. दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशीला फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली गेली. आगरकर हे कॉलेजमध्ये ग्रीस व रोम शिकवत असे. अठराशे ब्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव या काळामध्ये आगरकर प्राचार्य म्हणून सुद्धा कार्यरत होते. म्हणजे आगरकर हे पहिले समाजसुधारक आहे की जे त्या कॉलेजमध्ये शिकले त्याच कॉलेजमध्ये ते प्राचार्य म्हणून सुद्धा राहिले. सुधारक वृत्तपत्र हे आठ पंधरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला त्यांनी चालू केले. त्या सुधारक वृत्तपत्राचे एक ब्रीद वाक्य होते की इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार. विकार विलसित हे मराठी नाटक त्यांनी शेक्सपियरच्या हॅमलेटच्या नाटकाचे इंग्लिश असलेल्या नाटकाचे रूपांतर मराठीत केले. डोंगरीच्या डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस व गुलामगिरीची शस्त्र हे त्यांचे अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ होते. फुटके नशीब हे त्यांचे आत्मचरित्र आणि गोपाळ गणेश आगरकर अशा थोर समाजसुधारकांचा मृत्यू सतरा जून अठराशे पंच्याण्णवला झाला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन समाजसुधारक आपल्याला अजून अभ्यासाचे आहेत. जय हिंद.